खेडमधून जिल्हा परिषदेसाठी भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी अर्ज दाखल केला होता. पण पार्टीच्या काही ध्येय धोरणामध्ये, काही पार्टीच्या निकषामध्ये ती जागा सर्वसाधारण असल्यामुळे मागच्या वेळी मी दोन हजार सतराला पेनूर अनुसूचित जाती जमाती या मतदारसंघातून लढलो होतो आणि त्यावेळेस मला अल्पशा मतानं म्हणजेच फक्त तीनशे सदुसष्ट मतानं पराभव स्वीकारावा लागला होता. यावेळी मला आशा होती की पार्टीकडून मला उमेदवारी मिळेल आणि मी त्या ठिकाणी चांगल्या मताधिक्यानं निवडून येतोय आणि त्या ठिकाणच्या सर्व माझ्या माझ्या स्वतःच्या नरखेड गावातून, बाजूच्या देगाव गावातून आणि राहिलेल्या सर्व एकोणीस गा वीस एकवीस गावातून माझ्या उमेदवारीसाठी कार्यकर्त्यांचा आग्रह होता. पण पार्टीची काही ध्येय धोरणं ठरलेली आहेत, त्या ध्येय धोरणामध्ये सर्वसाधारण जागा असल्यामुळे सदरची जागा ही सर्वसाधारण कॅन्डिडेटला द्यावी म्हणून ती जागा तिथं दिली गेलेली आहे. आणि माझ्या उमेदवाराच्या बाबतीत मी आज पार्टीमध्ये गेली सत्तावीस वर्ष सव्वीस वर्ष काम करतोय. काही मधल्या काळामध्ये या ठिकाणची विधानसभेची जागा शिवसेनेला असल्यामुळे टेक्निकल अडचणीमुळे मध्ये मी शिवसेनेत जाऊन माझे वडील नागनाथ क्षीरसागर यांनी निवडणूक लढलेली आहे. गेल्या दोन हजार दोन पासून आत्तापर्यंत ही पाचवी जिल्हा परिषद पंचायत समिती माझ्या या प्रवासादरम्यानची आहे. आणि या सर्व प्रवासामध्ये ज्या शीर्ष नेतृत्वाच्या आदेशाने किंवा ज्या वरिष्ठ नेतृत्वाने आत्तापर्यंत आम्हाला काम करण्याची या ठिकाणी भारतीय जनता पार्टी संधी संधी दिलेली आहे, त्या नेतृत्वाने माझ्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील शीर्ष नेतृत्वांना फोन करून आग्रह आग्रह केला की या ठिकाणी नरखेड जिल्हा परिषदला सोमेश हा चांगला उमेदवार होऊ शकतो. गेल्या वेळेस तो अल्पशा मताने गेलेला आहे आणि त्याची मोहोळ विधानसभा क्षेत्रामध्ये कार्यकर्त्यांशी किंवा सर्व पदाधिकाऱ्यांशी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे समन्वय आहे. पण काही ध्येय धोरणं हे पक्षाची मान्य करावे लागतात आणि ते मान्य करून आज तालुक्यातील जिल्ह्यातील शीर्ष नेतृत्वाने आम्हाला विनंती म्हणणार नाही पण एक आग्रह केला की बाबा तुम्ही यावेळेस थांबा आणि त्या विनंतीला किंवा त्या आग्रहाला आम्ही शंभर टक्के प्रतिसाद देऊन या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे पूर्णपणे कमळ निवडून येईल यासाठी प्रयत्न करू आणि आम्ही आमचा आज उमेदवारी अर्ज.
तुम्हाला पर्याय
भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा पर्यायी शब्दाचा कधीही उपयोग करत नाही. आम्ही फक्त कमळ कमळ आणि कमळ भारतीय जनता पार्टीचे निष्ठावंत कार्यकर्ते आहोत. हे मोहोळ तालुकाच काय सोलापूर जिल्ह्याने गेले एकोणीसशे नव्याण्णव पासून माझे वडील पहिल्यांदा लोकसभेला भारतीय जनता पार्टीकडून उभारले. आज तागायत घरामध्ये दोन लोकसभा, चार विधानसभा आणि सगळ्या जिल्हा परिषद पंचायत समिती ग्रामपंचायतच्या आत्तापर्यंतच्या पाचीच्या पाची टर्म आम्ही भारतीय जनता पार्टीच्याच झेंड्याखाली लढलो आणि यापुढेही आम्ही भारतीय जनता पार्टीच्याच नेतृत्वाखाली लढू. कुठलेही शब्द आम्हाला कधीही गरज लागत नाही, कारण वरिष्ठ आमचे इतके आमच्यावरती लक्ष देतात की आम्हाला ह्या गोष्टीची कधीच उणीव भासत नाही.
तुम
आमचे मतदार हे निष्ठावंत मतदार आहेत. आम्ही भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टी याच्यापेक्षाही वेगळं कधी केलेलं नाही आणि आमच्या मतदारांनाही ते माहीत नाही, त्यामुळं त्या त्याच्या आम्हाला कधी आवश्यकताच वाटत नाही.